नमस्कार मित्रांनो, मी Marathi manus pradip. आज एका महाराष्ट्रातल्या अशा पावन ठिकाणी आलोय ज्या घरातून किंवा ज्या या सगळ्या वास्तूमधून या मराठ्यांच्या इतिहासाच्या या सगळ्या पाऊलखुणा अगदी अटकेच्या किल्ल्यापर्यंत ते अगदी कोलकात्तेपर्यंत ते अगदी खाली दक्षिणेपर्यंत पसरल्या, त्या सगळ्यात मोठ्या शिंदे घराण्याच्या या जागेवर मी आता सध्या उभ्या आहे. महादजी शिंदेसारखं एक मोठं कर्तृत्ववान एक मोठं नाव या महाराष्ट्रामध्ये घडलं आणि त्या नावाने संपूर्ण मराठा साम्राज्याला अगदी या भारतभर पसरलं. हिंदू साम्राज्यावर ज्यांनी आपली एक पकड ठेवली ते Mahadaji Shinde आणि त्यांचा सगळा हा परिसर किंवा त्यांचं हे मूळ गाव जे kanher khed गाव या कोरेगाव तालुक्यामध्ये आहे, त्या ठिकाणी मी आता सध्या आलो आहे. चला तर पाहूया त्यांच्या गावातील या सगळ्या पाऊलखुणा. हा आहे वाड्यातील आतील भाग. हा संपूर्ण तटबंदी असलेला हा वाडा त्या काळामध्ये Mahadaji Shinde आणि त्यांचे वडील त्या वडिलोपार्जित चालत आलेले हे सगळं ठिकाण आहे. आणि याला स्वतः ज्योतिरादित्य शिंदे जे शिंदे घराण्याचे वंशज आहेत, जे ग्वाल्हेरला राहतात, ती सगळी लोकं याकडे लक्ष देत असतात. इथली स्थानिक लोकं देखील याकडे आवर्जून या सगळ्या वास्तूंना टिकवत असतात. हा असा वाडा आहे. हा मध्य भाग आहे. मध्य भागाच्या इकडे या साईडला हे राहण्याचं ठिकाण होतं त्या काळामध्ये. आता जरी त्याची पडझड झाली असली तरी त्या काळामध्ये हा कसा असू शकतो आणि किती भव्य असू शकतो हे तुम्हाला इथं आल्यानंतर समजतंय. शिंदे घराण्याचा मुख्य इतिहास हा पेशव्यांच्या काळामध्ये फार वाढीस लागला आणि त्या काळामध्ये खरोखर त्यांचं एक नाव लौकिक झालं आणि ते नाव लौकिक करणारा पुरुष म्हणजे Mahadaji Shinde. तर पाहूया पुढे अजून काय आहे. वाड्याच्या मध्यभागामध्ये खाली जायला एक मार्ग आहे आणि तिथे खाली आपल्याला दोन खोल्या पाहायला मिळतात. बहुतेक या खोल्या त्या काळामध्ये राहण्यासाठी वापरत असावेत, कारण वाड्याचा मधला भाग उंच आहे आणि त्याच्या खाली राहण्याच्या खोल्या आहेत. चला तर पाहूया आता त्या कशा अवस्थेमध्ये आहेत, कारण खूप वर्ष झाली या सगळ्या वास्तूला आणि त्यानंतर ही सगळी आपल्याला वास्तू पाहायला मिळते.
Mahadaji शिंदेंच्या वाड्याच्या मध्यभागी या दोन खोल्या आहेत. त्या काळातल्या या खोल्या अंडरग्राऊंड आहेत. याचा अर्थ विचार करा, या वाड्याची भव्यता किती मोठी असेल. या खोल्या राहण्यासाठी वापरत असावेत किंवा मसलतींसाठी याचा वापर केला जाऊ शकतो असं इथं पाहिल्यानंतर आपल्याला लगेच समजतं. फार अंधाऱ्या खोल्या आहेत. महादजी शिंदेंच्या या वाड्याकडे थोडंसं दुर्लक्षच झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. तरीही ग्वाल्हेरचे ज्योतिरादित्य शिंदे या वास्तूंकडे लक्ष देऊन असतात, अधूनमधून ते येत जात असतात. या खोल्या पाहिल्यानंतर महादजी शिंदेंच्या वाड्याची भव्यता तर दिसतेच, मात्र त्या काळातलं आर्किटेक्चर देखील किती प्रगल्भ होतं हे देखील आपल्याला लगेच समजतं. या वास्तू नुसत्या इतिहासकालीन वास्तू म्हणून न पाहता आर्किटेक्चरल साईडने देखील याचा विचार आपण केला पाहिजे. महादजी शिंद्यांनी देशभर आपलं नाव केलं, अटकेपार झेंडे लावले. त्या महादजी शिंदेंचं कण्हेरखेडमधलं हे घर आणि कण्हेरखेड हे गाव सातारा जिल्ह्यामध्ये आपल्या आपल्याला पाहायला मिळतं. प्रत्येकानं या गावामध्ये जावं आणि महादजी शिंदेंचा इतिहास मला असं वाटतं प्रत्येकानेच जाणून घ्यावा. अशा प्रकारची तटबंदी या वाड्याला आपल्याला पाहायला मिळते. याचा वरचा भाग आत्ता ज्योतिरादित्य शिंदेंनी बांधून घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. अशा प्रकारचं हे घर त्या काळामध्ये महादजी शिंदेंचं होतं. शिंदेंच्या गावामध्ये मी आता सध्या मध्यस्थानी आहे आणि या गावामध्ये या सगळ्या वास्तू त्या काळातल्या आहेत, ज्या शिवकालीन आहेत, ज्या पेशवेकालीन आहेत आणि इथली सगळी लोकं देखील आजही त्यांचे वारस किंवा त्यांचे वंशज आजही या ठिकाणी राहतात. फार मोठी गर्वाची बाब आहे या महाराष्ट्रासाठी. याकडे, या गावाकडे सरकारने स्वतः लक्ष देऊन या गावाला कसा पर्यटन स्थळाचा किंवा ऐतिहासिक स्थळाचा दर्जा मिळेल याकडे सगळ्यात जास्त लक्ष दिलं पाहिजे.
आपल्याला आयता मिळालेला इतिहास देखील आपण जपू शकत नाही, हे आपलं दुर्दैव आहे. महादजी शिंदेंचं गाव यातलाच एक महत्त्वाचं उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं. हे गाव इतकं महत्त्वाचं आहे, त्याला इतका मोठा ऐतिहासिक वारसा आहे, मात्र अनेकांना महादजी शिंदेंचं हे गाव माहीत नसेल. हे शिवशंकरांचं मंदिर.
हे कन्हेरेश्वराचं मंदिर या कण्हेरखेड गावामध्ये आहे. असं सांगितलं जातं की हे मंदिर फार जुनं आहे, याला फार मोठा इतिहास आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महादजी शिंदेंचे वडील रामजी शिंदे किंवा त्यांचा संपूर्ण परिवार किंवा हे संपूर्ण शिंदे घराण्याचं गाव आजही या मंदिरामध्ये येतं. इथं त्यांची पूजा अर्चा सगळी होते आणि याला फार मोठा ऐतिहासिक महत्त्व आहे.
हे मंदिर देखील ऐतिहासिक आहे. आत्ता थोडंसं बांधकाम त्याचं आत्ताच्या पद्धतीने करून घेतलंय, मात्र त्याचा मुख्य ढाचा, सगळ्या गोष्टी आजही तशाच्या तशा आपल्याला पाहायला मिळतात. इथं आल्यानंतर कण्हेर खेड या महादजी शिंदेंच्या गावाची भव्यता आपल्याला दिसू लागते.
खेडमध्ये गावामध्ये आल्यानंतर हे स्तंभ तुम्हाला दिसतात. हे स्तंभ ज्या त्या लोकांचे आहेत जे तिसऱ्या पानिपतच्या युद्धामध्ये शिंदे घराण्यातील हे सोळा पुरुष अतिशय मोठा पराक्रम करून ज्यांनी स्वतःचं बलिदान दिलं होतं, ते हे सोळा स्तंभ आणि ते हे ठिकाण. या ठिकाणाला इतकं फार मोठं महत्त्व आहे, कारण पानिपतामध्ये शिंदे घराण्याचा आणि शिंदे या नावाचा इतका मोठा प्रचंड दबदबा आणि इतिहास या हिंदुस्थानामध्ये होता. आणि ते हे गाव सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव तालुक्यातलं हे कण्हेर खेड गाव आपल्या आजूबाजूला असून कित्येकांना या इतिहासाविषयी माहीत नाही आहे. ही इकडे एक समाधी आहे आणि हेच ते स्तंभ आहेत जे मूळ दगडामध्ये बांधलेले आहेत आणि त्याचं बांधकाम फार जुनं आहे. त्या काळामध्ये स्वतः Mahadaji Shinde किंवा त्यांचे जे कोणी वंशज असतील त्या लोकांनी हे सगळे त्यांच्या स्मरणार्थ बांधलेले हे सोळा खांब आहेत. या स्तंभांच्या समोर ही जी तुम्ही समाधी पाहताय, या दक्षिण देशीच्या सगळ्यात सुंदर स्त्रीची, ज्याला त्या काळामध्ये एक उपमा दिली होती, त्या आपल्या बायजाबाई शिंदेंची ही समाधी आहे. या स्तंभांच्या तिला बांधलेलं आहे. ती देखील फार जुनी आहे आणि तिचं बांधकाम देखील फार वर्षापूर्वींचं आहे. जेव्हा त्यांच्या या सगळ्या गोष्टी इतिहासाच्या घडत गेल्या तेव्हा ही सगळी परिसरातली सगळी बांधकामं शिंदे घराण्यातील पुढच्या पिढींनी बांधत नेले आणि या सगळ्या आजही वास्तू आपल्याला या गावामध्ये पाहायला मिळतात. बायजाबाई शिंदे, ज्यांना दक्षिणेतील सुंदरी असं म्हटलं जायचं, त्या बायजाबाई शिंदेंच्या मी समाधीच्या इथं आहे. आणि या समाधीचं किंवा मराठ्यांच्या प्रत्येक महापुरुषाच्या किंवा प्रत्येक सरदारांच्या किंवा जो कोणी सैन्य असेल त्यांच्या समाधीवरती शिवशंभूंची पिंड आपल्याला पाहायला मिळते. ज्या मराठा साम्राज्यानं खरोखर हिंदू राष्ट्र ज्या वेगाने या देशभर शेवटच्या काळामध्ये वाढवलं, अगदी अडीचशे दोनशे वर्षापूर्वींच्या या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे शेवटचा काळ जो मराठ्यांनी लढला, जर मराठे नसते तर या हिंदू भूमीवरती संपूर्ण म्लेंछांनी राज्य केलं असतं आणि ज्या भूमीमध्ये आज आपण राहतोय ती भूमी कदाचित नसती.
त्यामुळे या सर्व सरदारांचे किंवा या सर्व मावळ्यांचे, या सर्व पराक्रमी पुरुषांचे आपण सदैव ऋणी राहिलं पाहिजे आणि ऋणी राहिलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य संकल्पनेचं आणि त्यांच्या स्वराज्य निष्ठेचं आणि त्या कष्टाचं ऋणी राहिलं पाहिजे. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तुर्तास धन्यवाद. आवर्जून भेट द्या या kanher khed गावाला आणि जाणून घ्या Mahadaji Shinde आणि शिंदे परिवाराचा सगळ्यात मोठा इतिहास.